अशक्य अशक्य या जगात काहीच नसतं मित्रांनो, ही फक्त एक कल्पना आहे. आणि इमानदारीत सांगायचं ठरलं तर या जगात अशक्य नावाचा शब्दच नाहीये. खरं तर अशक्य हा शब्द आपण लोकांच्या तोंडून ऐकतो आणि डोक्यात ठेवतो आणि जेव्हा जास्तीत जास्त त्याचा विचार करतो तेव्हा त्याचा प्रभाव हा वाढत असतो. जितकी जास्त याची कल्पना केली जाईल तितका जास्त याचा प्रभाव वाढत जाईल, परंतु सत्य जीवनात याची कोणतीच प्रजाती आढळत नाही. काहीच नाहीये. Nothing is impossible, even impossible says I am possible. मी तुम्हाला काही उदाहरणं सांगू इच्छितो. यापैकी पहिलं उदाहरण आहे, ही गोष्ट आहे दोन भावांची, ज्यांनी अशक्यालाही शक्य करून दाखवलं. लोक म्हणायचे की फक्त हवेत पक्षी उडू शकतात, दुसरी कुठलीच गोष्ट हवेत उडू शकत नाही. हवेपेक्षा जास्त वजनाची वस्तू किंवा मशीन हवेत उडू शकत नाही, हे अशक्य आहे. आणि हे अशक्य होतं की हवेपेक्षा कुठलीही गोष्ट जी जड असेल ती हवेत उडू शकत नाही, कारण ग्रॅव्हिटी त्याला खाली पाडून टाकेल. परंतु या अशक्यालाही शक्य करून दाखवलंय राईट ब्रदर्स या दोन भावांनी. सायकलच्या स्पेअर पार्टपासून हवेत उडणारं मशीन बनवलं, विमान बनवलं. सोळा वर्ष लागली या लोकांना. लोकांनी यांची टिंगल उडवली, हे अशक्य आहे, परंतु यांनी कोणाचं ऐकलं नाही. आणि सतरा डिसेंबर सतराशे तीन साली लॉ ऑफ ग्रॅव्हिटीला चुकीचं ठरवलं. ऑर्विल राईट आणि विल्बर राईट या दोघं भावांनी अशक्य काहीच नसतं हे सिद्ध करून दाखवलं. जगातलं पहिलं विमान बनवलं. आज जगाच्या पाठीवर ऑर्विल राईट आणि विल्बर राईट म्हणजे राईट ब्रदर्स यांचं मोठं नाव आहे. अशक्य काहीच नसतं. एक दुसरं उदाहरण मी तुम्हाला सांगू इच्छितो. एक मुलगा ज्याचा एकोणावीसशे त्रेसष्टमध्ये न्यूयॉर्क शहरातील एका गरीब कुटुंबात जन्म झाला. अतिशय गरिबीची परिस्थिती असलेला हे कुटुंब, ज्या कुटुंबात ह्या पोराचा जन्म झाला ते कुटुंबात तो वाढत होता. वय वर्ष तेरा झालं. एक दिवस वडिलांनी त्या मुलाला बोलवलं आणि एक वापरलेला शर्ट कपडा त्या मुलाच्या हातात दिला आणि सांगितलं, याची किंमत किती असेल? त्या मुलाला विचारलं वडिलांनी की याची किंमत किती असेल? मुलाने उत्तर दिलं, याची किंमत असेल ती फार फार तर एक डॉलर. आणि मग वडिलांनी त्या मुलाला सांगितलं की हा कपडा घे, या कपड्याला तुला दोन डॉलरला विकायचा आहे. आणि तो कपडा हातात घेऊन हा मुलगा विचार करू लागला की याला विकायचं कसं.
त्या मुलाने तो कपडा घेतला आणि दुसऱ्या दिवशी त्याला स्वच्छ धुवून जवळच्या रेल्वे स्टेशनवर गेला आणि पाच तासांच्या मेहनतीने त्या कपड्याला तो विकून आला आणि घरी येऊन वडिलांना ते पैसे दिले. काही दिवसांनंतर वडिलांनी पुन्हा त्याला तसाच एक कपडा दिला आणि सांगितलं, आता या कपड्याला तुला दहा डॉलर्सला विकायचं आहे. पोरगा आश्चर्यचकित झाला. एक डॉलर किमतीचा हा कपडा दहा डॉलर्सला विकायचा तरी कसा? हा पोराने तो कपडा हातात घेतला आणि विकायचा कसा असा विचार करत असताना जवळच्या शहरात तो पोरगा गेला आणि त्या कपड्यावर मिकी माऊसचं एक चित्र त्याने साकारलं, एक टॅटू त्याने काढलं आणि ते टॅटू काढून तो पोरगा तो कपडा घेऊन एका श्रीमंत घराण्याची मुलं ज्या शाळेत शिकतात त्या शाळेसमोर जाऊन उभा राहिला. शाळा सुटली. एका मुलाने तो कपडा बघितला आणि वडिलांजवळ हट्ट धरून बसला आणि अखेर त्या मुलाच्या वडिलांना त्या मुलाचं ऐकावं लागलं आणि तो कपडा वीस डॉलर्सला त्यांनी विकत घेतला. हा पोरगा आपण कपडा विकला या आनंदात घरी आला आणि आपल्या वडिलांच्या हातावर पैसे ठेवले आणि वडिलांना म्हणाला, मी कपडा तो विकून आलो. वडिलांनी परत त्याच्याजवळ अजून एक कपडा दिला आणि परत सांगितलं, आता हा कपडा तुला दोनशे डॉलर्सला विकायचा आहे, हा घे कपडा आणि विकू नये. वडिलांना वाटलं होतं, वडिलांना माहीत होतं की ही गोष्ट अशक्य आहे. एक डॉलर रुपये किमतीचा कपडा दोनशे डॉलर्सला विकणं ही गोष्ट अशक्य आहे, असंभव आहे, नामुमकिन आहे. पण पोराने तो कपडा हातात घेतला आणि विचार करू लागला की याला एक रुपये किमतीचा, एक डॉलर किमतीचा हा कपडा दोनशे डॉलर्सला विकायचा तरी कसा. दुसऱ्या दिवशी तो जवळच्या शहरात निघून गेला आणि त्या दिवशी त्याच्या डोक्यात एक आयडिया आली, एक कल्पना आली. त्या शहरात एक प्रसिद्ध अभिनेत्री आलेली होती. हा पोरगा तिथे गेला आणि पोलिसांना चकमा देत, चकवा देत त्या अभिनेत्रीच्या जवळ गेला आणि तिच्याकडे त्या कपड्यावर ऑटोग्राफ मागितला. आणि त्या मासूम पोराला बघून त्या अभिनेत्रीने त्या कपड्यावर सुंदर असा ऑटोग्राफ दिलाही. पोरगा ते बघून खुश झाला आणि दुसऱ्या दिवशी बाजारात जाऊन पोरगा उभा राहिला आणि त्या प्रसिद्ध अभिनेत्रीने ऑटोग्राफ केलेला तो कपडा विकायला त्याने सुरुवात केली. तो ऑटोग्राफ बघून तो कपडा घेण्यासाठी प्रचंड गर्दी गोळा झाली आणि गर्दीतून आवाज आवाज येऊ लागला, दोनशे डॉलर, तीनशे डॉलर, पाचशे डॉलर, हजार डॉलर. आणि तितक्यात त्या गर्दीतून एक आवाज आला, मी दोन हजार डॉलर देतो आणि कपडा विकत घेतो. पोराने दोन हजार डॉलर्समध्ये तो कपडा विकला आणि पैसे घेऊन घरी आला.
वडिलांकडे पैसे दिले आणि म्हणाला, तुम्ही मला दोनशे डॉलर्सला विकायला सांगितला होता, मी दोन हजार डॉलर घेऊन आलो आहे. वडिलांच्या भुवया उंचावल्या. अशक्य, असंभव, नामुमकिन काम याने केलं तरी कसं, असा विचार वडील करू लागले. आणि वडिलांनी अखेर पोराला विचारलं की तू हे काम केलंस तरी कसं? पोरानं सर्व हकीकत, सर्व घटना सांगितली. वडिलांनी त्याच्याकडून ती घटना ऐकून घेतली आणि वडील विचार करत त्याला सांगू लागले की आता जीवनात तू काहीही करू शकतोस. एवढं सांगून वडील तिथून निघून गेले. आणि मात्र वडील विचार करू लागले की आपल्या पोराने हे काम केलं तरी कसं, कसं काय त्याच्या डोक्यात ही कल्पना आली असेल. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की तो हे काम करू शकला, की तो हे काम करू शकला कारण त्याला हे काम अशक्य आहे हे सांगणारं कुणी नव्हतं आणि त्यामुळेच अशक्य कामही त्याने शक्य करून दाखवलं. हा मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून गॉड ऑफ बास्केटबॉल, म्हणजेच बास्केटबॉलचा भगवान म्हणून ज्याला ओळखलं जातं, ज्याचं नाव आहे मायकल जॉर्डन, ज्याला शाळेत असताना शाळेच्या बास्केटबॉल टीममधूनही काढण्यात आलं. आज त्याच्या नावावर असंख्य रेकॉर्ड्स आहेत. जगाच्या पाठीवर मायकल जॉर्डन सिद्ध करतो, अशक्य हे काहीच नसतं, अशक्य हे काहीच नसतं, nothing is impossible. महाराष्ट्रातील मराठी माणसाचं आपलं चॅनल आपला माणूस, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी खाली असलेली बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.